पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला खूप महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला सुद्धा वटपौर्णिमेचा उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. चला तर मग आपण जाणून घेऊया यावर्षी वटपौर्णिमा नेमकी कधी आहे आणि शुभ मुहूर्त काय आहेत आणि या व्रताचे महत्त्व काय आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्तीसुद्धा प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप चांगले फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची एक धारणा असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी यावर्षी 21 जून रोजी सकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे, तर 22 जून संध्याकाळी 6:30 वाजता पौर्णिमा समाप्त होणार आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया ज्या आहेत, लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करावी, पण प्रदक्षिणा करताना आपला पाय दुसऱ्या कोणाला लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. वटवृक्षाखाली नैवेद्य, प्रसाद आणि फळे अर्पण करावीत. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या बाजूला लावावा आणि जर तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला ठेवावा. महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्रदान करावे. तसेच या दिवशी मनोभावे व्रतवैकल्य करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. जर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर आंघोळीनंतर काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. हे व्रत करताना मनात नकारात्मक भावना येऊ देऊ नका आणि त्या दिवशी कोणाशीही भांडण करू नका. या दिवशी तामसिक पदार्थांचे सुद्धा सेवन करू नये आणि वडाच्या फांदीची पूजा करण्याऐवजी जर तुम्ही झाडाची पूजा कराल तर ते शुभदायक ठरेल.